उद्या सकाळी दहा वाजता निघायचं आहे.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देव उभेदला मा आरती ज्ञान राजा कले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला मान. आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मचिके राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य ते सेवती साधू संत म्हणू वेदला मात. आरती ज्ञान राजा प्रपंच रचना सर्वाई गुणी अनुतापाची ज्वाली बेबुद्धी हवली वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखवली ममता ममता दुडली निज शांती वारली. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय जय का महिमा विशेष वाढविला विरक्ती ज्ञानात घडवून दाखविला जागी सुंचाविला निंदक दुर्जनांचा संदेह निरसविला. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. तेरा दिवस वया उदकोनी दाखविला शेकी अपार कविता शक्ती मिरविन विद्यांकी कीर्तन श्रवणे तुमच्या तारी जनलोकी. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकिया दातारा तारक तू सकळांचा जीवलग सोय. बाळ वेशे घेऊन श्री हरी भेटला विदिता दणिता तोची आटव हाती दला तेने ब्रह्मानंदे प्रेमा रुढविला न तुके म्हणून तुका नामे गौरविला. जय जयाजी सद्गुरु तुकिया दातारा तारक तू सकळांचा जीवलग सोय. प्राण काळी देवे विमान पाठवे कलीच्या काला माझी अद्भुत वर्त मानव देव घेऊन निळामणे सकळ संता दोषविले. जय जयाजी स्वामी स्वामी तुकया दातारा तारक तू सगळ्यांचा जीवलग. विठ्ठल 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 विठ्ठल.